नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? चला, आज मी कुठे जाणार आहे माहिती आहे? आज मी ट्रेनने प्रवास करणार आहे आणि खूप लांब जायचं आहे मला आज. तर नक्की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, दाखवते. आता मी तिकीट काढते. तिकीटला पण दुनियाची लाईन असेल, एवढं लांब खोसत खोसत पळत पळत चालली शिडीमध्ये दम लागतोय. आता तिकीट कसं जाऊ आपण, तिकीट काढूया आणि मग जाऊया. ठीक आहे, चला. एवढं धावत पळत शेंबूर गळत मी त्या वकिलाला भेटायला जाणार. वकील भेटतो का ते बघूया आपण. तर मी तिकीट काढलंय. तिकीट काढल्याशिवाय मी कधीही प्रवास करत नाही, कितीही गर्दी असली तरीसुद्धा. आता मला लवकर पण जायचं आहे तरीसुद्धा. चला आता वकिलाला भेटूया, तिथनं पुढं तुम्हाला दाखवते. <laughs> विचारा. <laughs> चला चला, फास्ट गाडी होती पण गेली. मला दोन मिनिटासाठी माझी गाडी सुटली एकदा. चला, काय हरकत नाही, पण शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आपल्या वकील काय म्हणतोय काय नाही. ठीक आहे, तुम्हाला दाखवते. दोन मिनटं वकिला सांगते बोलते, वकिला सांगते मी लांबनं तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला चला तर आता हायकोर्टला जाऊया. इथं हायकोर्ट जवळ आहे. ठीक आहे, वकिलाला भेटवते तुम्हाला. आणि आज आपण वकिलाच्या घरी जाणार आहे, तर तिथं निवांत एकदम त्यांच्या सांगते बोलेन बेलीन आणि बघू. आता मी जाईन किंवा नाही जाईन मला नाही माहिती, पण कदाचित मी जाईन, कदाचित नाही बी जाऊ शकत, मी सांगू नाही शकत. तर आता हे आले बघा, चर्चगेट आले. माझ्यावर काय गुन्हा आहे काय नाही हे सगळं माझा वकील सांगल. कसं आहे मला सांगता येत नाही, काहीच नाही, तर तो माझा वकील सांगल. तुम्ही ऐका. तुम्ही वकिला जर लाईव्हवर असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता लाईव्ह वकिलाला, असं काही नाही. आणि आमचा वकील खूप चांगला आहे, तर तुम्हाला पण वकील करायचा असेल तर तुम्ही बिंदास करू शकता, गॅरंटी का साथ आहे. ठीक आहे, कुठे तुमचे पैसे कुठे जाणार नाही, काहीच नाही. ठीक आहे, चला मग आता तुम्हाला दाखवते वकिलाला. आता इथं आपलं हायकोर्ट हायकोर्ट आले. हायकोर्टची तर आज माझं वकीलचं काम असेल कदाचित, तर मी त्यांना फोन केला होता त्यांच्या आईला, तर ते बोलले अगं ते वकील दादा आहेत बोलले हायकोर्टला म्हणजे, तर ते पण त्यांच्या आई पण आलेले. चला तुमच्या आईला पण दाखवते. हायकोर्टच्या परिसर आहे हे बघा, हे सगळं हे बघितलं, हे पूर्ण मुंबई आहे. तुम्हाला विटीवर यायला पण जवळ आहे आणि चर्चगेट चर्चगेटपासून पण जवळ आहे हायकोर्ट एकदम. ठीक आहे, हे बघा तिथं हायकोर्ट आहे समोर. चला आपण जाऊया. तिथं आपले दोन वकील आहेत, तर आपल्याला कोणते वकील भेटतात कोणते नाही, दोन्हीपैकी कोणी तर आपल्याला भेटणार भेटणार. तसं बघायला तर दोन्ही पण भेटणार, कारण आमचे वकील दोन्ही पण एकदम हायफाय आहेत आणि खूप चांगले आहेत, मोठे वकील आहेत आमचे एकदम. ठीक आहे, तर दोघांना मी भेटवते. ठीक आहे, चला.
हे माझे मूळचे वकील आहेत, दाखवते तुम्हाला नंतर मी, ठीक आहे. हायकोर्ट आहे आणि हायकोर्टचे बाहेर आता आली मी. बघा, हे आहे सेशन कोर्ट, हे आहे हायकोर्ट, हे आहे आमच्या वकील साहेबाची गाडी. ते त्यांची आई आहे आणि त्यांचे असिस्टंट आहेत आणि त्यांचे भाव आहेत. हे सगळे चार पाच लोक आहेत. आता मी त्यांच्या घरी चालली, तर घरी गेल्यानंतर तुम्हाला सगळं व्यवस्थित सांगेन माझी केस काय आहे काय नाही, मी कसं म्हणजे कोणी काय केलं, हे सगळं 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 तुम्हाला व्यवस्थित सांगेन मी, ठीक आहे. बघा,
कोणाचे? त्यांना संध्याकाळ होईल.
पोरांचे. हा.
हा.
दादाची गाडी दाखवते आमची, त्यांचं घर पण दाखवते. हे बघा आमचे दादा आहेत आणि वकील साहेबाची गाडी आहे. आणि हे बघा, आता मी थोडंसं गाडीतनं खाली उतरली दोन मिनटासाठी, अजून थांबलो इथंच एकदा, ठीक आहे. आमच्या दादाला बॉडीगार्ड पण आहे. असली बंदूक आहे.
हा, आला का?
येतात येतात जेवायला. दादाच्या घरचं जेवण आहे, आम्ही खातोय. हे आपले दादाचे गाडी आहेत ते सुद्धा आहेत. आमचे दादा गाडी चालवतात, वकील दादा. तर आता विचारतो दादा मला की आतलं जेवण कसं होतं, म्हणून हा मी व्हिडिओ काढते, बाकी मला काही हवंच नाही की जेवण दाखवायचं. आता जेवण खाता खाता मला ते जेवण आठवलं म्हणजे तिथं. हे आमच्या सरांची आई आहे. मला बोलल्या चला आता तू आमच्या घरी दोन दिवस जाते, मस्त एन्जॉय करते, चांगलं चांगलं दादाला खायला घालते, म्हणजे माझी पटापटा केस पळवून तगडावर तगडावर एकदम
चांगला आठवला तिचा. तिचा तिचा डायलॉग आहे ना, हा फेमस डायलॉग आहे, टगाव टगाव.
मस्त एकदम मस्त मस्तपैकी डाएटचं जेवण बनवते, मस्तपैकी वडापाव बनवते. रात्री कसा वडापाव बनवते, एक नंबर वडापाव बनवतो मी.
नको बाई, त्या वडापावानी पोट फुगते.
अहो माझा वडापाव खाचाल तर काय म्हणसाल तुम्ही.
हा वडापाव आपण तंदुरीवरती मस्त हे बनवूया.
आता काय खायचं ते खाणार बे बिंदास. दोन वर्ष सगळं मी एकदम काढून घेणार. चालली मस्तपैकी आता पनवेल चालली.
तो म्हणतो
पनवेलला पनवेलला गेल्यानंतर दादाला विचारून तुम्हाला बोलवीन मी लाईव्हवर, म्हणजे सॉरी त्यांच्या मैत्रिणीला, त्यांच्या ऑफिसला.
दादा यांच्या इथं काय म्हणतात माहिती का,
हा.
एका बॅरेक मध्ये ऐंशी बाया.
असतात ना, ऐंशी काहीच नाही.
हम्म बाबा आंघोळीला पाणी नाही,
हा, पण ऐंशी बायका त्या टॉयलेट बाथरूमला कधी जाणार? दादानी ते कॅल्क्युलेशन केलं.
पहिली गोष्ट कधी कधी पाणी येत नाही.
दा दादा म्हणतो एक बाय तीन मिनिट जरी धरली.
अगं बाई किती मला तर बाहेर आहे, निघ बाहेर, निघ बाहेर, निघ बाहेर, नाही मी इथं करूंगी.
हा ना बाबा, असे बोलतात.
हो.
बापरे, सांगाय नको माय. अजून पाणी आलं म्हणजे ना बघाय पाहिजे बघाय पाहिजे पाणी टायमाला अजिबात नसतं पाणी.
पाणी चोवीस तास नसतं.
एकामेकीच्या बोकांडी बसून पाणी भरायचं.
अरे बापरे.
हा, तिच्या झिंजा धर, हिच्या झिंजा धर, असं आहे एकदम.
पप्या, पातळ भाजीचं भरू का?
शासनात ते सुद्धा व्यवस्थित पुरवलं पाहिजे.
गरगट्याचं आहे बघ. दादा, तुझ्या कोण लागत नाही.
शिर्डीला गेलते मावशी तुम्ही?
हा हा पप्या, हं. पेरू.
बघा काय मस्त मुंबई आहे रे बा, काय मजा आहे.
काय काय फायदा आहे तुझ्या संग येऊन सांग.
वा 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 वा.
हा, खायासाठी मी हे करते.
मला समजतंय मम्मी, पण आई इथं गाडी जर अडकली.
काय बोलायचं?
रेल्वे येऊ मावशी आपण उद्या.
गाडीमध्ये फिरायची लयच मजा आहे बाबा.
आपण येऊ का उद्या?
हा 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 मी कुठं बी कुठं बी फिरणार त्यांच्या संग.
तू आहे ना उद्या? चल आपण शिर्डीला येऊ. तू
तुला टू व्हीलर देतो.
हा, बोंबलेल बिंबील सगळं तुम्हाला.
बोंबील, तू बोंब बोंबील दाखव, बोंबलावाला.
हा, तुम्हाला सगळ्यांना रेसिपी दाखवणार बरं का. लय भारी भारी बनवते बघा वकील साहेबाला, लय चांगलं चांगलं खायला घालते. सकाळच्या पाळी उठले की गरम पाणी, त्याच्यानंतर लगेच ज्यूस, त्याच्यानंतर मग नाश्ता, त्याच्यानंतर जेवण.
हा हा
टायमाला एकदम डाएट, डाएट म्हणजे डाएट.
हा.
बघा किती भारी वाटते बघा गाडीमध्ये बसून फिरायला.
तो जास्त.
माझं नशीब लय भारी आहे, पण काय पण म्हणा.
किती मोठी गाडी आहे. आणि तो जास्त
आणि तुम्हाला लोकांना भेटायचं असेल ना तर दादांच्या ऑफिसमध्ये या. त्यांचा ऑफिसचा नंबर मी सांगेन तुम्हाला, कुठं आहे काय काय नाही मला माहीत नाही, पण नक्की तिथला व्हिडिओ बनवीन.
अटल सेतू आहे हा.
बघा पनवेला चालली मी, किती मस्त एकदम.
हा.
वा वा, टकराव टकराव घोड्या बसून चालली
तागडाव तागडाव.
घे का नंबर घे मम्मी.
बघा.
हा दे.
<laughs> किती मस्त वाटतं एकदम फिरायला.
Nine seven six nine.
थांब थांब.
बघा हे आले बघा दादाची पार्किंग आहे. हे पार्किंग आहे बघा दादाचं. हे दादाचं घर आहे, म्हणजे दादाचं बिल्डिंग आहे इथं पनवेलमध्ये. आता मला माहीत नाही बिल्डिंगचं नाव काय नाही. तर चला जाऊया आपण आतमध्ये. आलो बघा आम्ही, मस्त एन्जॉय केला एकदम याच्या वेळेस. दादाची आई आलती मला घ्यायला मुंबई सेंटरला कोर्टामध्ये. चला वा बघा बिल्डिंग. क्योंकि सास भी कभी बहू थी. बघा बघा किती छान बिल्डिंग आहे बघा बघा बघा. वाव मस्त आहे. मी दादाला विचारून तुम्हाला सांगते तुम्ही कुठं आहे म्हणून. मी तुम्हाला सांग बोलली ना, दादांच्या ऑफिसमध्ये या डायरेक्ट. तुम्ही घरी पण येऊ शकता दादांच्या, पण मी विचारल्याशिवाय तुम्हाला सांगत नाही. हां ठीक आहे. किती तीस माळ्या होता दादा, तीस माळ्यावर एवढी मोठी बिल्डिंग आहे. <laughs> किती माळ्या होतो आपण?
थर्टी धर ना, हे घे.
तीस माळ्या ना?
हा.
हां, तीस माळ्या.
एक घे. दादाची नाही नाही, बस.
अजून काय घेऊ का? चला चला, जाऊया आता घरा पण जाते.
हे असं किती लावलं इथे?
हा,
हे बघ, माणूस लय थकून आला ना.
किती माळ्याची बिल्डिंग आहे बघा.
अं,
जर तुम्ही बाहेर ना आला आणि थकून गेला तर इथं बसायचं, ह्या सोप्या बसायचं. हे बघा, हे पावसामुळे इथं लावलंय असं.
हे पावसामुळे इकडे लावलं असं.
हे बघा, आणि इथं बसायचं पण. जर तुम्ही बाहेर ना आला, तुम्हाला जर थकान झालं तर तुम्ही इथे येऊन बसा, थोडंसं आराम करा.
दादाकडे लय लय क्लायंट आले ना, मग दादा इथे बसवतो, इथे थांबा.
हा, आणि आता मी दादाला विचारून सांगते की मी कुठं आहे कुठं नाही. छोटा व्हिडिओ सोडीन एकदम, ठीक आहे. तर सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा.
या बाजूला या बाजूला असं इकडून दादराने जायचं.
बघा, हे इथे जायचं, नीट नीट जाऊ शकता. ठीक आहे.
दादरा आहे इकडं.
म्हणजे अच्छा, पाय द्या वय.
पायऱ्या.
अच्छा अच्छा.
वय.
<laughs> कसं वाटतं बघा.
इकडं आरसा.
बघा, तिकडं आरसा आहे, आरशात जाऊन बघायचं तुम्ही कसा दिसताय कसा नाही.
गेला पण दादा तीस माळ्या बघ.
बघा, दादा गेला पण तीस माळ्या. बघा, एवढी बिल्डिंग मोठी लंबी आहे.
आता इथं इथं लावते, वरती जायचं ना आपल्याला.
बघा, ह्या म्हणजे वकील ताईंच्या, वकील बा आहेत ना सर, त्यांची आई आहे रमाताई. रमाताई इकडे बघा. आयो, <laughs> शर्माना छोड़ डाल, आजूबाजू मत देख, I love you बोल डाल, मत पछताएगी.
चल चल, आलं.
माझं किती नशीब चांगलं आहे बघितलं ना. मला सोन्यासारखं परिवार भेटला. क्योंकि सास भी कभी बहू थी. बघा, आता तुम्हाला दाखवते अजून. चला, आलं बघा, तीस माळ्या मी आले. किती उंच बिल्डिंग आहे बाई, बघा ना का किती उंच बिल्डिंग आहे बघा.
सामान ठेवायला आपल्या.
बघा
तो चप्पल
कुठं आहे कोणचं हे आहे.
उघड.
हाय,
बाबू, कोण आलं?
पकड पकड बॉक्स पकड.
बाबू, कोण आलं? इथेच ठेव.
हे बघा, चप्पल काढते मी.
कोण आलं? कोण आहे? इकडे ये, इकडे ये लवकर. बाबू, इकडे ये. बाबू, इकडे ये. कोण आहे? इथं आतोय.
हाय, बघा मला बोलतोय माझं भाचा. बघा, दोन मिनिट बंद कर बापू, दोन मिनिट बंद कर.
ते बंद करा, कॉपीराईट आहे, कॉपीराईट आहे दादा.
आपला हे लागेल, आपल्याला हे होईल, कॉपीराईट लागेल.
No copyright.
बघा माझा भाचा, नाद करा पण आमचा कुटुंब.
किती चिकना आहे, किती चिकना आहे.
बघा. <laughs>
हाय बोल ना बाबू, बोल ना.
ए हाय बोल बापू, हाय बोल.
Hello everyone.
बघा माझा भाचा संग बोला एक मिनिट. बस बापू,
बस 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 बस.
काय पण काय बोलायचं त्यांना?
तू शाळेत नाही गेला आज?
नाही गेलो ना, दोन साडेदोनच होतो.
कसे आहात?
हा
कसे आहात तुम्ही? बोल ना. किती चिकना.
चिकना आहे म्हणा माझा भास.
तुम्ही.
मी बरी आहे.
चिकना आहे माझा भास.
<laughs> दादा बघा असं दिसला तुम्ही, असं नव्हतं दिसायला पाहिजे.
हे काय अर्बन फॅमिली
आता मला काट काढायला लागेल ते.
कोणाचं आहे मग?
तसली.
हे काय?
बघा दादाचं घर हे बघा, वकील साहेबाची आजी. आजी कसं आहे, बरं आहे का? बरं आहे. किती वय आहे तुमचं? बघा नमस्कार केला आजीने, सगळ्यांना नमस्ते करा आजीला. आजी नाव सांगा, नाव सांगा, नाव.
बाई.
येनुबाई ना?
हा
येनुबाई, येनुबाई लय भारी दिसते आजी अजून सुद्धा, आहे का नाही?
हा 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 हे नाही सांगताय.
किती वय आहे तुमचं? वय किती आहे तुमचं वय? हे नाही सांगता येणार बघा, अजिबात नाही. चला हे बघा कसली मोठीच्या मोठी बिल्डिंग आहे.
तू कुठं राहते?
मी मलाडला राहते, अंधेरी, अंधेरी मलाड, अंधेरी मलाडला राहते,
हा अंजनीवर
अंधेरी राहते, अंधेरीला. आजी बहिरी आहे जरा थोडीशी.
अंजनीला तिकडं राहते.
हा हा तिकडे राहते एकदम.
ती एक बोलशील, ती एक बोलल, लय हसायचंय
हा मी म्हणते लोखंडवाला, ते म्हणते अंधेरी.
तिच्याशी. एक बोल, ती एक बोलल.
कोण आहे?
हा गावाला आहे, व्हिडिओ कॉलिंग लावलाय, व्हिडिओ कॉलिंग,
जेवली का मला?
हा
व्हिडिओ कॉलिंग लावलाय.
अंबानीला, अंबानीला ला.
अंबानी, अंबानी, धीरूभाई अंबानी जिओचं काढलंय, चाललंय ना आजकाल.
हा हा हा
हा त्याला म्हटलं नेटवर्क जास्त फास्ट कर म्हणलं, जिओचं लय सुद्धा चाललंय. कसा फोन?
काय करते बाई?
आजीला थोडंसं कमी ऐका येते जरा. हम्म बारामती म्हणले की ते मुंबई म्हणते या.
लेकरामध्ये गेली, कोणाच्या घरी नाही, दारी जात नाही, काय नाही.
ए ग बाई, काही वळायला लागली माझी आहे. <laughs> आता नको लागू ग मला, मी येतोय अजून. आय ग, लढायला लागली आजी. का लढायला लागली बाया? काय दुखायला लागलं ग बाया? खाता पिता ग बाया.
वकिलाच्या आजी तर म्हणशील रडत होती, तिचा कट कट करणार का तेवढा शॉट एक.
अगं वकिलाची आई बघा. आजी आजी आजी
हस ना, हस ना. हे काय ती व्हिडिओ काढती, व्हिडिओ काढती. तू रडती का? हा रडती का?
बस जाऊ दे, गाणं म्हण, चल जाऊ दे.
गाणं म्हण, गाणं म्हण, गाणं
हा गाणं म्हण, गाणं गाणं गाणं.
काय कांचं का ना काय
कोणचाही म्हण, म्हण याच्यामध्ये म्हण येत.
हा नका बस जाऊ दे, जाऊ दे, नंतर म्हणून, नंतर म्हणते लाईव्ह म्हणून दाखवणार आमची आजी गाणं. चला बाई तुम्हाला दाखवते अजून, थांब दाखवते
हा
बघा.
काय आला कुठं येतो?
मी अंधेरीला राहते, अंधेरीला.
अंजलीला.
हा
हा
दाखव वाटलं तर.
बसा इथं. आता नंतर दाखवू बाकीचं घर. आजोबांचं घर मोठं आहे ना, नंतर दाखवते. हे आमच्या आई आहेत बघा, आमच्या वकील मॅडमच्या मग सरांच्या आई आहेत. दोन मुलं आहेत त्यांना. माझ्या माझी नणंद पण तुमच्यासारखी दिसते अहो सेम. हां पुण्यात राहते, कांताबाई नाव आहे तिचं. तुमचा चेहरा आता बघितलं नीट ना तुम्ही ह्याच्यामध्ये ना, तर ती पण माझे व्हिडिओ बघते. कांताबाई, दुसरी कांताबाई <laughs> माझ्याची बहीणसारखी दिसतात त्या.
ए बाई मग.
बघा स्मिता तुमची कुठं जाते तिथं आपलं घर समजते एकदम, माहित आहे का तुम्हाला? कसं वाटतंय मला भेटून?
कसं वाटतं बाबू भेटून?
एकदम छान. पहिली बार हे रिअल लाईफ मध्ये बघितलंय तुम्हाला.
हा, तुझं आहे का इंस्टाग्रामचं चॅनल आहे का?
नाही, मला युट्यूब चॅनल बनवायचं,
नाही. अच्छा, युट्यूबचं चॅनल बनवू आपण.
बस ना, बस ना, बोल ना, तू बोल ना, बोल.
गेमिंगचे, गेमिंग
गेमिंग नाही बोलायचं, गेमिंग नाही खेळायचं आपलं. बघ
म्हणजे
आता कितवीला आहे तू?
चौथी.
बघा चौथीला आहे. कोणत्या नको शाळेचं नाव नाही सांगत एकदम. ह्यांनी पण मला खूप आग्रह केला ये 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 म्हणून, आणि मला कसं माझ्या केसबद्दल तुम्हाला सांगायचं ना सगळं ना, मी काही गोष्टी नाही सांगू शकत ना, त्याच्यामुळे म्हणलं जाऊन दे, मी त्यांच्या घरी जाते आणि जाते. आणि तिथे कोर्टमध्ये पण टाईम नसतो ना, ते
ॲड्रेस रिव्हील झाला असता बरं झालं, स्कूलचं नाही सांगितलं.
हां स्कूलचं नाही सांगायचं कधी ऑनलाईनला, कसं आहे मुलांचं नाही सांगायचं ऑनलाईनला ना, बरोबर आहे का नाही? तर म्हणतं चला मी जाते वकील साहेबांच्या घरी, दोन दिवस राहते म्हटलं आपलं, मस्त एन्जॉय करते एकदम. आणि नंतर तुम्हाला काय केसचं बीचं सांगते. आता दादा थकून येणार की बाहेर बाहेर गेलते. किती दिवसात तुम्ही गेलता बाहेर? एक हप्त्यासाठी लोक बाहेर गेलती, एक हप्त्यासाठी गेलता ना तुम्ही बाहेर?
हा एक, हा ऑलमोस्ट एक हफ्ता.
एक हप्त्यासाठी लोक बाहेर गेलती आणि खूप थकून आले. रात्रीचे एक वाजता आल्या. त्याच्यानंतर आज कोर्ट पण होतं. मग कोर्ट आल्यानंतर मला बोलले की मला मला मी पण फोन केला आईला, पण आई बोलल्या की तू ये कोर्टमध्ये, मग तिथून आपण घरी येऊ म्हणले. म्हणजे ठीक आहे चल जाऊन द्या म्हटलं. तोच रोज उद्या उद्या चाललं होतं. एकदाशी मला म्हणलं वकिलाला भेटून भेटून सगळं बात क्लिअर करून टाकते आणि जे काय असेल ते सगळं सांगते, माझं वकील सांगेन तुम्हाला. आणि लाईव्ह घेईन किंवा मी तुम्हाला, तुम्ही सांगा कमेंटमध्ये की लाईव्ह घेऊ का व्हिडिओ टाकू, ठीक आहे. माझं माझ्या लाईफमध्ये काय झालं, कसं झालं, कोणी केस केली कोणी नाही, हे सगळं सगळं तुम्हाला माझं वकील सांगते ना एकदम, ठीक आहे. तर हा ब्लॉग माझा इथं थांबवते.
ये दे ना इकडं, दाखव ना इकडं.
हां दाखवू बस चला, ह्यांचं घर पूर्ण घर दाखवते कसं आहे.
पूर्ण नाही, तिकडं तिकडे झोप, राहू दे, तिकडे झोपलेले आहेत ना नंतर.
आपण दार लावू, दार लावू.
ते नका दाखव, ॲड्रेस रिव्हील व्हायला पाहिजे,
हां असं बी कोण ना कोण आपल्या घरी येणार.
नाहीतर नाहीतर येतील सगळे घरी.
ए थांब थांब थांब, हा आली, थांब ना, ते हे कर.
हां
तुझा हिचा अवतार नको दाखवू तू, बाजूला हो, हिचा गंदा अवतार आहे.
अरे बाप, का बिचारी काकी काकी.
हे कोण आहे? <laughs> नाही दाखवत त्यांना, नाही दाखवत. हे आपलं एक रूम आहे.
कपडे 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 जाऊ दे.
जाऊन हे आपलं काही तर हे हॉल आहे.
तुला कपडे पडले तर काय नाही, नवीन घेऊ आम्ही.
कपडे टाकले तिने, पावसामुळे सुकत नाही ना.
हे त्यांचं घर आहे. आता इकडे एक दुसरी आहे.
टेन्शन नको घेऊ. आम्ही वापस अमरावतीला जाऊन घेऊन येतो.
हे आमचं घर आहे, अजून एक रूम आहे.
आणि
पण नको घर नको दाखवायला ना तर.
नाही नाही, घर नको दाखवायला.
हा ना घर नको दाखवा. हे कोण आहे?